ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरातील आदिवासी बांधवांची वस्ती असलेल्या जावसई येथील आंबेवाडी गावात आगळी वेगळी भाऊबीज निमित्त आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अंबरनाथ वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आले. तसेच तेथील आदिवासी लहान मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बोलताना अंबरनाथ वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद साहेब यांनी समाजातील मूल निवासी आदिवासी माता भगिनींना साडी व मिठाई वाटप करण्यात आल्याबद्दल समाधान व्यक्त करून खरोखरच ही आगळी वेगळी भाऊबीज असल्याचे तसेच समाजासाठी कार्य करणाऱ्या भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचता आले याबद्दल संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले. या संस्थेच्या माध्यमातून खूप मोठे समाजकार्य घडत आहे. भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रमांद्वारे समाजाच्या दुर्लक्षित घटकांकडे विशेष लक्ष दिले जाते. आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू असे आश्वासन या प्रसंगी बोलताना सांगितले. आपण समाजासाठी परतफेड करण्याची जबाबदारी पार पाडत असून त्यातून हे समाजकार्य उभे राहत आहे. समाजातील दानशूर व्यक्तिमत्वामुळे तळागाळातील लोकांसाठी काही करता येते यासारखे समाधान काहीच नाही. या संस्थेच्या माध्यमातून सहकार्य करणाऱ्या समाजातील प्रतिष्ठित लोकसेवक व सर्वसामान्य कार्यकर्ते यांचे मानावे तेवढे उपकार कमीच आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणारे सहकारी व पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असे भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी सांगितले. तसेच आगळी वेगळी भाऊबीज आदिवासी माता भगिनींना सोबत घेऊन साजरी करून सामाजिक बांधिलकी जोपासल्याबद्दल आपल्या आदर्श कृतीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विलास गायकवाड साहेब यांनी सांगितले. आम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर आजही कार्यरत असल्याचे यावेळी उपस्थित सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील साहेब यांनी सांगितले. या प्रसंगी आंबेवाडीतील माता भगिनी तसेच लहान मुले व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या कार्यक्रमाला अंबरनाथ वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत पाटील, विलास गायकवाड, पोलीस बॉईज संघटनेचे जिल्हाध्यक्ष उमेश भारती, कंजारभाट समाज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विनोद तामचीकर, मनीलाल डांगे, हर्षद पठाडे, युवा उद्योजक मिलिंद अहिरे, आबासाहेब साठे, सिकंदर भाई, दशरथ पवार यांच्यासह आदी मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
भटके विमुक्त सामाजिक संस्थाचे जे पदाधिकारी आहेत, म्हणजे अध्यक्ष डांगे साहेब, त्यांचे बंधू मनीलाल डांगे यांच्या अथक प्रयत्नातून हा जो एक सामाजिक उपक्रम राबवला जात आहे. सर्वात आदिवासी समाज म्हणजे सर्वात मूळ समाज यांना प्रगतीपथावर आणण्याचं काम एक छोटासा प्रयत्न करण्याचं ते काम करीत आहेत. ह्यांच्या माध्यमातून एक शाळा देखील स्थापन केलेली आहे, त्या ठिकाणी शिक्षण चालू आहे. दुसरी गोष्ट, यांना साड्या वाटप, दुसरी गोष्ट शैक्षणिक साहित्य पुरवणे किंवा शिक्षणामध्ये त्यांचा जास्तीत जास्त सहभाग करून घेणे, या गोष्टी ते करत आहेत. मला या गोष्टीचं त्यांना कौतुक करावं असं वाटतं. आणि आज साड्या वाटपाचा जो कार्यक्रम चालू आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये अंबरनाथ पोलीस स्टेशनचा देखील थोडासा सहभाग आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन त्यांच्या कार्याचं आम्ही कौतुक करीत आहोत आणि त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग घेऊन आम्ही देखील एक छोटेसे त्यामध्ये सहभाग भागीदार आहोत, त्या गोष्टीची प्रचिती आणून दिलेली आहे.
प्रथम महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे जे उपक्रम गेल्या बारा वर्षापासून जे चालू आहे, दोन हजार बारा पासून, त्याचं एकमेव कारण असं आहे की आम्ही लोकांच्या निदर्शनात आणून देतो की ही लोक कसे राहतात, यांचा पुनर्वसन कसा होईल, हा संदेश देण्याचा आमचा उपक्रम असतो. त्या माध्यमातून नुसतं तेच करण्यात अर्थ नाही, तर त्यांचा पुनर्वसन करण्यासाठी भटके विमुक्त सामाजिक संस्था काय करू शकते का, म्हणून आम्ही ज्या ज्या वाडीत जातो, वस्तीत जातो, तिथं काही मुलं शिकत नसतील तर त्यांना शिकवण्यासाठी काय लागतंय त्या गोष्टी पुरवण्याचं कार्य भटके विमुक्त सामाजिक संस्था दोन हजार बारा पासून करत आहे. तसेच आगळी वेगळी भाऊबीज करायचा उद्देश एक असा आहे की आदिवासी माता भगिनी ज्या आहेत आपल्या बऱ्याचशा ठिकाणी, मी आज दोन हजार बारा पासून करतोय, मुरबाड, शाह शहापूर, तरळगाव, पालघर, डहाणू अशा अनेक ठिकाणी केल्या. पण हे करत करत मला अंबरनाथमध्येच असे तीन चार वस्ती आहेत, वाड्या आहेत का तिथं अजूनही कोण पोचायचं नाही. मग आम्ही त्या त्यांची माहिती घेतली आणि तिथं आम्ही आगळी वेगळी भाऊबीज साजरी करायला सुरुवात केली. आगळी वेगळी भाऊबीज म्हणजे आमचं भटके विमुक्त सामाजिक संस्थेचा आणि त्या बहिणींचा नाता जुळला का मी त्या मुलांचं मुलींचं कार्य चांगलं शिकवण्यासाठी करू शकतो, त्यांचा एक विश्वास भटके विमुक्त सामाजिक संस्थेवरती आणि आमचाही त्यांच्यावर विश्वास, या बहीण भावाच्या नात्याने आम्ही हे सगळं करत आहोत. पण हे करत असताना महाराष्ट्रातील आणि माझ्या अंबरनाथ शहरातील आता जे कोण असतील पदाधिकारी, अधिकारी, मग पोलीस डिपार्टमेंट असो, तो ट्रॅफिक डिपार्टमेंट असो, रिट निवृत्त पोलीस अधिकारी असो किंवा मग शासकीय अधिकारी, हे सगळे मिळून आम्हाला सहकार्य करतात. त्यांचा चांगला उद्देश असतो, डांगे साहेब आम्ही नाही जाऊ शकत पण तुम्ही तरी करता, त्यांच्या माध्यमातून हे करतो. आणि ह्या वेळची जी आगळी वेगळी भाऊबीज आहे ही खरी तर मी आमचे जे सिनियर साहेब आहेत शब्बीर सय्यद साहेब यांच्याकडे मी मागणी केल्यानंतर डांगे साहेब तिथं काय लागेल ते मी करतो आणि त्यांनी साड्यासाठी मला ती मदत केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. तसेच अनेक लोक आहेत, जसे की आता आमचा निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचे वसंत पाटील साहेब असतील, ते मग विलासजी गायकवाड साहेब असतील आणि त्यांचा सगळा जो डिपार्टमेंट आहे ते सगळं माझ्याबरोबर आणि police department, A C P department, मग डी सी पी डिपार्टमेंट, जो मला डी सी पी डिपार्टमेंटला आम्ही ज्यावेळेस निमंत्रण द्यायला गेलो सन्माननीय गोरे साहेबांना, त्यांनी मला सांगितलं मी येतो, पण कदाचित त्यांचे शासकीय ह्याच्यात असल्यामुळे कार्य काम असल्यामुळे त्यांनी मला सांगितलं का तुम्ही करून घ्या, पुढच्या कार्यक्रमाला मी नक्की येईन. आणि खरंच डी सी पी साहेब पण एवढं चांगलं सहकार्य करतात, सिनियर साहेब सहकार्य करतात, फक्त आपल्याला जाऊन आपली मांडणी करा आणि आपला विकास करून घ्या. तसेच या आम्हाला मदत म्हणून कंजारभाट समाजाचे जे विनोद तमाचेकर साहेब त्यांची टीम हे सगळे माझ्याबरोबर येतात. आणि आता एक म्हणजे आम्ही सगळे निवृत्त पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यांची जी मुलं आहेत म्हणजे पोलीस बाय संघटना ही पोरं येऊन मदत करायला लागली. मला आता वाटतंय का हे संघटन खूप मोठं आणि पुढं हे कार्य वाढत जाईल. आणि आमचे मिलिंद आयरे सर हे पण चांगले आम्हाला बदलापूर राहतात पण येऊन सहकार्य करतात. तुम्ही सगळे पत्रकार बंधू येऊन जी माहिती देतात त्याबद्दल मी तुमचा आणि सगळ्यांचा मनापासून धन्यवाद करतो. आणि आजचा जो हा कार्यक्रम हा आजपासून सुरू झालेला आहे आणि पूर्ण आठवडाभर चालणार आहे. यामध्ये दोन बेघर निवारा केंद्र आहे आणि अजून काही वाड्या आमचा सर्वे चालू आहे. जिथं कुठं असेल तुम्ही सगळ्यांनी यावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. पुन्हा मी डी सी पी गोरे साहेब आणि शब्बीर सय्यद साहेब आणि ईस्ट अंबरनाथचे पाटील साहेब या सगळ्यांचा, पोलीस डिपार्टमेंटचा आणि निवृत्त पोलीस डिपार्टमेंटचा आणि पोलीस बाय संघटनेचा आणि सगळ्या मित्रमंडळींचा मनापासून धन्यवाद करतो. पत्रकार बंधूंचा धन्यवाद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.
दीपावली भाऊबीजेच्या दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अंबरनाथ पोलीस senior P I Shri Syed sir आणि विमुक्त भटक्या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुंदरलाल डांगे आणि मनीलाल डांगे यांच्या संदर्भात मी थोडंसं दोन शब्द सांगायचा प्रयत्न करतो, जेणेकरून आपले या ठिकाणी जे काही शासकीय प्रतिनिधी किंवा सिनियर सरांसारखे असे आदरणीय व्यक्तिमत्व त्या ठिकाणी आल्यानंतर किंवा म्हणजे पोलीस बाय संघटनेचे अधिकारी कर्मचारी आल्यानंतर आपल्याला माहिती पाहिजे की हा विमुक्त भटक्या सामाजिक संस्थेच्या वतीने जे आदिवासी लोक आहेत या लोकांसाठी आपण एक दिवस आपण त्यांच्यासाठी दोन तास किंवा तीन तास जरी आपण त्यांच्यासाठी दिलं तर त्यांच्यामध्ये निश्चितच परिवर्तन होईल. या उद्देश हेतूने स्तुत्य असा डांगे साहेबांनी हा कार्यक्रम आखलेला आहे. डांगे साहेबांच्या सांगा संदर्भात सांगायचं झालं तर ही जी संघटना आहे, डांगे साहेब ही संघटना आहे, ही दोन हजार बारा पासून ही संघटना स्थापन झालेली आहे. या संघटनेच्या माध्यमात माध्यमातून ही आंबेवाडी भाग आहे, जावसई भागातली जी ही शाळा आहे, यांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती किंवा जे काय आपल्याला जे दान मिळतं या दानातून या आदिवासी मुलासाठी ते शिक्षणाचा भार उचललेले आहे. हे अत्यंत स्तुत असा उपक्रम आहे. हा एकच कार्यक्रम नसून इतर जे काही कार्यक्रम आहेत, मी विशेषतः डांगे साहेबांच्या बद्दल एक मुद्दाम सांगतो की डांगे साहेबांचे जे जे काही कार्यक्रम आतापर्यंत झालेले आहेत या प्रत्येक कार्यक्रमाला काहीतरी कारण आहे. कुठलाही कार्यक्रम विनाकारण ते कार्यक्रम घेत नाही. आता हा कार्यक्रम तर दीपावलीचा आहेच आहे, पण याच्यापूर्वी एक ऑगस्टमध्ये कार्यक्रम झालेला होता. त्या कार्यक्रमाची माहिती कदाचित आपल्याला माहित नसेल, मी सांगू शकतो. दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस बदलापूर गाव या ठिकाणी कात्रपला जे श्रीमती निर्मला देवी दिघे आश्रमशाळा आहे, या शाळेमध्ये सुद्धा डांगे साहेबांनी त्या मुलाला वह्याचं वाटप करून अत्यंत चांगल्या प्रकारे काम केले होतं. तो एकतीस दिवस एकतीस तारीख आठ तारीख ही महत्वाची आहे की एकतीस आठ जो आहे हा आदिवासी दिवस आहे आणि तो महाराष्ट्र शासनाने सुद्धा ते दिवस साजरा केला होता. त्या दिवसाच्या औचित्य साधून सुद्धा त्यांनी तो वह्याचा वाटप कार्यक्रम केलेला आहे. त्यानंतर गेल्या एक महिन्यामध्ये एक दहा दोन हजार पंचवीस ते दहा दहा दोन हजार पंचवीस विमुक्त भटक्या सामाजिक संस्थेच्या वतीने जे संस्थेच्या जे लहान मुलं आहेत, विमुक्त भटक्या समाजाचे जे लोक आहेत, या लहान मुलासाठी शाळेचा दाखला, उत्पन्नाचा दाखला मिळावा म्हणून अहोरात्र त्यांनी प्रयत्न केले, पण प्रयत्नाला यश न आल्यामुळे येत यश तर येतच आहे, म्हणून त्यांनी स्वतः तहसीलदार अंबरनाथ साहेबांशी एक त्यांच्या टीमसह किंवा शिष्टमंडळात त्याला विनंती करून जे मुलांचे दाखले आहेत, जातीचे दाखले आहेत, उत्पन्न दाखले मिळावे म्हणून त्यांनी एक दहा दिवसाचं <clears throat> शिबिर केलं होतं. मला वाटतं दहा दहा दिवसाच्या शिबिरामध्ये जवळ त्यांनी दोन हजार चारशे लोकांना त्या उत्पन्नाची जाती दाखले मिळवून दिलेले आहेत. असे विविध उपक्रम त्यांनी काम केलेले आहेत. तोच औचित्याचा मुद्दा पकडतो, तोच औचित्याचा मुद्दा पाहून आज सुद्धा ही आगळी वेगळी भाऊबीजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यालाही सुद्धा हेच कारण आहे, कारण आपल्या आदिवासी माध्यमामध्ये जर आपल्या भारत देशाला स्वतंत्र अठ्ठ्याहत्तर वर्ष जरी झालं असेल, काय म्हणतो भारत देशाला अठ्ठ्याहत्तर वर्ष वर्ष झाला असेल, तरी सुद्धा आपल्या आदिवासी भाग हे मुख्य प्रवाहात येण्यासाठी खूप वंचित राहिलेले आहेत. त्याला एक कारण आहे अज्ञान आहे, अशिक्षितपणा आहे आणि अंधश्रद्धा आहे. माणसाला श्रद्धा असावं, श्रद्धेमुळे माणसाला एक आशा निर्माण होती, माणसाला शक्ती निर्माण होती. पण अंधश्रद्धे माणूस काय होतो, अंधश्रद्धे माणूस हा भरकटला जातो, त्याची दिशा नव्हती. म्हणून ह्या या समूहाला मुख्य प्रवाहात आणण्याचं ह्यांचं खूप मोठं योगदान आहे. करावं त्या तेवढं कमी आहे. म्हणून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा प्रत्येक गोष्टीचा कार्यक्रम आहे, त्यांचा अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रम आहे. त्याच कार्यक्रमाचा औचित्य साधून आहे आगळी वेगळी भाऊबीज असा त्याचा उपक्रम बांधलेला आहे. आपण या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जी आदिवासी माता माता भगिनी आहेत, लहान मुलं आहेत आणि स्वतः सिनियर पर या ठिकाणी सर हजर असल्यामुळे आमच्या या कार्यक्रमाला खूप प्रकारे एक गेटअप मिळालेला आहे. आम्हाला थोडंसं व्यक्तिशः आनंद वाटलेला आहे, कारण आपण प्रत्येक माणसाला समाजात काहीतरी देणं लागतो. या उद्देश भावनेतून आपण या कार्यक्रमाचं आयोजन केल्यामुळे परत एकदा या सर्वांच्या वतीनं डांगे साहेबाला, त्यांच्या छोट्या बंधूला या दिवाळीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद.